सध्या पुण्यातील हिट अँड रन प्रकरणाची देशभरात जोरदार चर्चा असून एका बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाने दारूच्या नशेत वेगाने आलिशान पोर्शे कार चालवून दोघांना उडवल्याने दुचाकीवरील तरुण तरुणीचा मृत्यू झाला होता. दरम्यान शिरूर तालुक्यातही पोर्शे पॅटर्नचीच पुनरावृत्ती झाली असून एका अल्पवयीन पोलीस पाटलाच्या मुलीने काल सकाळी मालवाहू पिकअप चालवताना दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील तीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा व्यक्ती जखमी झाला आहे. याबाबत शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे सतीश विठ्ठल मेमाणे, राहणार वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दाखल केली असून काल सकाळी मयत अरुण विठ्ठल मेमाणे व त्याचा मित्र महेंद्र रावसाहेब बांडे हे दोघेही स्प्लेंडर मोटरसायकलवरून रोहित्राचे ऑइल आणण्यासाठी वडगाव बांडे येथून न्हावरे गावात निघाले होते. जाताना मोटरसायकल अरुण चालवत होता, त्याच्या पाठीमागे महेंद्र बसला होता. सदर मोटरसायकल अरणगाव, तालुका शिरूर येथे आली असताना त्यांच्या मोटरसायकलला अरणगावातील पिकअप नंबर एम एच बारा एस एफ चौतीस एकोणचाळीस यावरील चालकाने समोरासमोर धडक दिली. यात दुचाकी चालक अरुण जागीच ठार झाला तर महेंद्र हा जखमी झाला. सदर पिकअप अरणगावातील पोलीस पाटील संतोष लेंडे यांची अल्पवयीन मुलगी वय अंदाजे पंधरा ही चालवत होती. तिच्यासोबत शेजारील सीटवर पोलीस पाटील संतोष निवृत्ती लेंडे बसले होते. सदर मुलीने तिच्या ताब्यातील पिकअप हा जोरात भरधाव वेगात चालवून हा अपघात केला. तसेच अपघात झाल्यानंतर मदत न करता ते दोघेही पिकअप सोडून तेथून निघून गेले. याबाबत अल्पवयीन मुलीचे संतोष शेंडे यांच्यासह अल्पवयीन मुलीवर गुन्हा दाखल झाला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.